खडकीमध्ये रमेश नाईक त्यांच्या सरपंच आहे. आता खडकीमध्ये रमेश नाईक सरपंच आहे. अहो सांगायला शरम वाटते. ते रमेश नाईक माझ्याकडे आले, म्हणे भाऊ तुमच्या विहिरीचं पाणी मला पण लागेल. म्हटलं का बरं? तर म्हणे बा आमच्या खडकी गावाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बिकट आहे. अरे म्हटलं तू जलसंपदा मंत्र्याचा कार्यकर्ता, सरपंच त्या गावचा, आणि त्या गावाला पाणी आणू शकला नाही तू पंचवीस वर्षात, मग कशासाठी त्यांच्या मागे फिरतो? मी रमेश नाईकला प्रश्न केला, पण म्हटलं पहा लक्ष घे, तुझ्या गावात पया पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तुझ्या पाणी नाही आहे, माझ्या विहिरीहून तू पाणी घेऊन जा, माझं एक स्पेशल बोर देतो, माझं तुला मोटर देतो, कनेक्शन देतो, तुला लागलं काही पाईप तर ते पण मी देतो, पण तुला गावात तू पहिले पाणी घेऊन जा. की पाण्यापेक्षा पाणी पाजणं गुरांना, ढोरांना, लोकांना ह्याच्यापेक्षा कोणता दुसरा धर्म चांगला असू शकत नाही.
तुम्ही माझं गा माझं नाव घेऊन, माझ्या गावाचं नाव घेऊन आम्हाला बदनाम करताय, हेच चुकी आहे. खरं म्हणजे मी पाणी मागितलं हे तितकंच सत्य आहे, पण यावर्षी दुष्काळ परिस्थिती होती. आम्ही खडकी गावाने दोन विहिरी अतिक्रमण केलं, त्याच्यात आमचा रामकिशन नाईक असेल, मी असेल, किशोर असेल, यांनी पंचायत समितीतून आम्ही दोन विहिरी अतिक्रमण केलं. दो एक विहीर ही इंदिरानगरला असते आणि एक विहीर याला बोरगावला अतिक्रमण केलं. गावाला पाणी कमी पडायचं म्हणून आमचा वॉटर सप्लायजवळ पारस ललवाणीची विहीर आहे. मी त्यांना विनंती केली की बा तुमची विहीर आहे, मी अतिक्रमण करतोय. त्यांनी मला सांगितलं की रमेश, मी पैसे घेत नाही शासनाकडनं, अतिक्रमण करू नको, मी पुण्याचं काम करतो. आणि त्यांनी मला विहीर दिलं. खरं म्हणजे एकाकडे सांगितलं की मी पुण्याचं काम करतो आणि आज इलेक्शन आलं, मला बदनाम करायचं की रमेश नाईकांनी पाणी मागितलं, भाऊला बदनाम करायचं. एक हा प्रकार कसा झाला की सूर्यावर दगड मारणं आणि डोकं खाली ठेवणं असा हा प्रकार आहे. पारस ललवाणी हा दिवसभर खोटं बोलतो, दुसरं काही कारण नाही. फक्त दिवस पत्ते खेळायचं, मजा मारायचं आणि बोगसगिरी करायचं, हा पारस ललवाणीचा धंदा आहे.